नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली हरिपूर रोडवरील सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम पुन्हा जोरदार सुरू झाले आहे. रविवारी सुट्टीच्या दिवशीही रात्री उशिरापर्यंत खुदाई करण्याचे काम युद्ध पातळीवर चालू होते. सह्याद्री कन्स्ट्रक्शनच्या टीमने रात्रीचा दिवस करीत दर्जेदार रस्ता व्हावा यासाठी कसोशीने प्रयत्न चालवले आहेत. दरम्यान संभाव्य पावसाळा लक्षात घेऊन कामाचा वेग वाढवला असून येत्या श्रावण सोमवारपर्यंत बऱ्यापैकी रस्ता तयार करण्याचे मिशन हाती घेण्यात आले आहे. हरिपूरचे नेते अरविंद भाऊ तांबेकरांच्या मार्गदर्शनाखाली सदर सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती भाजपचे युवा नेते आशिष अभ्यंकर यांनी दिली.
आज आपण अ, बघू शकता की अ, हरिपूर सांगली हा जो कॉन्क्रीट रोड आहे ह्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. अ, पावसाळ्याच्या आधी अ, लवकरात लवकर हे काम संपावं या उद्देशानं युद्ध पातळीवर अक्किवाटे साहेब, मुजावर साहेब हे स्वतः समोर उभारून काम करून घेत आहेत आणि अ, मान्य अरविंद भाऊ तांबेकरांच्या मार्गदर्शनाखाली हा लवकरात लवकर अ, रोड पूर्ण करून श्रावण महिन्याचा विचार करता आपण हा लोकांसाठी अ, रोड खुला करणार आहे. त्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे आणि तुम्ही बघू शकता आता मागं की युद्ध पातळीवर काम चालू आहे आपलं आत्ता रोडचं आणि ते लवकरात लवकर पूर्ण होईल.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.